पालकांनो, तुमचं मूल कोणत्याही वयात असलं तरी आजचा व्हिडिओ हा प्रत्येक पालकासाठी आहे. मुलांच्या विकासामध्ये थ्री एच अर्थात तीन एच यांचं काय महत्त्व आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला जन्माला आल्यापासून ते एकवीस वर्षापर्यंतच्या मुलाला वाढवायला हवं आहे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. अलीकडे टीनेजमधली मुलं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, एक आव्हान आहे, एक चॅलेंज आहे. कारण या वयामध्ये मुलं रिबेलियस होतात. तुमच्या बोलण्याला, सूचनांना, वागण्याला किंबहुना तुमच्या प्रत्येक गोष्टीला ते विरोध करतात. तुमचं म्हणणं त्यांना पटत नाही, ते बंडखोर बनतात. तुमची सत्ता त्यांना अजिबात मान्य नसते, तुमचा अधिकार त्यांना आवडत नाही. तर ह्या टीनेजमधल्या मुलांचा पहिला आर म्हणजे रिबेलियस होणं असं असतं. ही मुलं थ्री आरमध्ये असतात आणि ती थ्री आरमध्ये जाऊ नयेत याच्याकरता थ्री एचचा उपयोग जन्माला आल्यापासून कसा करता येतो हे आज आपण पाहणार आहोत. टीनेजमधल्या मुलांचा दुसरा आर असतो रिलक्टंट. ही मुलं तुम्ही सांगितलेल्या गोष्टी ऐकण्यास अजिबात उत्सुक नसतात. तुमच्या सूचना पाळण्याला ते नाखुश असतात. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जगण्यास ते मनापासून तयार नसतात, नाराज असतात. तुमचा कंट्रोल त्यांना अजिबात आवडत नाही. किशोरावस्थेमधल्या या मुलांचा तिसरा आर असतो रिॲक्ट. तुम्ही जरा काही बोललात, तुमच्याबद्दल किंवा त्यांच्याबद्दल तुमच्याकडनं काही अपेक्षा व्यक्त केल्यात, त्यांच्या जगण्या वागण्यावर आक्षेप घेतलात तर ते लगेच चिडतात, त्यांना चटकन राग येतो. हा राग कधी दारं आपटून, कधी तिथून निघून जाऊन, कधी अबोला धरून, तर कधी आवाज चढवून, उद्धटपणे उर्मटपणे उलट उत्तर देऊन मुलं रिॲक्ट होतात. आणि हे सगळं होऊ नये किंवा कमी व्हावं आणि टीनेजमधला आणि तुमचा संघर्ष हा कमीत कमी राहावा यासाठीच मुलं लहान असतानाच त्यांच्या वाढीसाठी आवश्यक असतात ती म्हणजे थ्री एच याचा वापर आपल्याला करायला हवा. मुलं साधारणपणे शून्य ते सात वर्षांची होईपर्यंत तुमच्या मुलांचा विकास हा पहिला एच असतो, म्हणजे हार्ट डेव्हलपमेंट. या वयात तुमच्या मुलांना फक्त आनंदी राहू द्या, प्रेमाशी त्यांचं छान नातं जुळू देत. त्या वयामध्ये झोपण्याचे, उठण्याचे, खेळण्याचे, अभ्यासाचे नियम थोडे शिथिल असले तर काही हरकत नाही. मुलांच्या मनाच्या विकासावर या वयामध्ये जास्त लक्ष घाला. संस्कार करण्यावर, मूल्ये रुजवण्यावर भर द्या. दुसरा जो टप्पा आहे ना पालकांना, तो आहे सात ते चौदा वयोगटातला. हा दुसरा एच असतो, अर्थात हेड.
हे वय असतं मुलांचा दैनंदिन काम अर्थात रुटीन ठरवण्याचं. या वयात मुलांना रुटीन ठरवून द्या, शिस्त लावा. या वयातल्या मुलांची झोपण्याची वेळ, सकाळी उठण्याची वेळ, नियमित अभ्यास करण्याचं टाईमटेबल, रोज खेळ, व्यायाम, छंद वर्ग यांचं जरूर नियोजन करा. शेअरिंग, केअरिंग, सहअनुभूती ही त्यांच्या मनात कशी तयार होईल हेही पहा. आज्ञा पाळणं, नियम पाळणं, शिस्त लावणं हे सगळं मुलांना या वयामध्ये जरूर करून घ्या त्यांच्याकडनं. मुलांकडून त्यानुसार हे सगळं जर तुम्ही करून घेतलं तर खूप फायदा होतो, खूप उपयोगाचं ठरतं. हे मुलांचं चरित्र घडवण्याचं वय असतं. भावनिक विकास सात ते चौदामध्ये व्हायला हवा. आणि तिसरा एच जो असतो ना पालकांना, तो असतो चा चौदा ते एकवीस वयोगटामधला. या मुलांसाठी एचचा अर्थ असतो हँड्स. शिकणं, अभ्यास करणं, कशासाठी तर कमावण्यासाठी, अर्थात लर्न टू अर्न. मुलांना पुस्तकी शिक्षणाबरोबरच कौशल्य शिकवा, जी कौशल्य त्यांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये उपयोगाला आहेत, जीवन जगण्यासाठी आवश्यक आहेत. हात आणि पाय, एकूणच शरीराचं कोऑर्डिनेशन, मजबूती, सशक्तपण हे या वयामध्ये डेव्हलप व्हायलाच हवं. व्यवसाय आणि नोकरीमध्ये रोजचे रोज नवनवीन स्किल्स जी लागत आहेत ती देखील याच वयामध्ये तयार होतील याची काळजी घ्या. अशा पद्धतीने पालकांनो, मुलांचा विकास थ्री एचप्रमाणे केला तर किशोरावस्थेतल्या मुलांचे प्रश्न थोडे कमी संघर्षाचे ठरतील. थ्री एच मुलांचा भावनिक विकास अर्थात हार्ट, त्यांचा बौद्धिक विकास अर्थात हेड, त्यांचा व्यावसायिक आणि शारीरिक कौशल्यांचा विकास अर्थात हँड, हे डोळ्यासमोर ठेवून जर मुलांचा विकास घडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेत तर मूल ज्या वेळेला मोठं होईल त्यावेळेला आपल्याला जास्त त्रास होणार नाही. धन्यवाद.